नवी मुंबईच्या ऐरोलीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ते म्हणजे दहावीत शिकणाऱ्या मुलीनं आपली जीवनयात्रा संपवली. तरुणीवर परीक्षेत कॉपी करण्याचा आरोप करण्यात आला होता. तिला सर्वांसमोर अपमानित केलं. अपमान सहन न झाल्यामुळे तिने आपल्या आयुष्याचा शेवट केला. या प्रकरणी विद्यालयातील मुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनुष्का केवळे असं या दहावीत शिकणाऱ्या मृत मुलीचं नाव आहे. ही तरुणी ऐरोलीतील रहिवासी असून सुशीलाबाई देशमुख विद्यालयात ती दहावीची परीक्षा देत होती. या घटनेच्या दिवशी अनुष्का दहावी परीक्षा द्यायला गेली होती. परीक्षेचा पेपर सुरू असताना अनुष्काच्या केवळ तिच्या बेंचखाली कॉपी सापडली. पेपर सोडवण्यासाठी कॉपी केली जात असल्याचा आरोप करत मुख्याध्यापिका आणि शिक्षकांनी तिला झापलं. तरुणीवर सर्वांसमोर आरडाओरड केली, अपशब्द वापर तिला अपमानित केलं. यामुळे अनुष्का खचली आणि तिने आयुष्याचा शेवट केला. याबाबत सविस्तर माहिती लवकरच येत आहे. तसंच तिने या घटनेच्या दिवशी आपलं आयुष्य संपवलं आणि या प्रकरणाची माहिती कुटुंबाला कळताच त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तसेच पोलिसांनी माहिती दिली आणि या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू करून रबाळे पोलीस ठाण्यात सुशीलाबाई देशमुख विद्यालयाच्या मुख्याध्यापिका देशमुख मॅडम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.